नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म पूर्ण झालेला आहे असे विद्यार्थी डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला प्रवेश घेऊ शकतात. म्हणजे डी फार्म झाल्यानंतर तुम्ही बी फार्मला थेट दुसऱ्या वर्षाला प्रवेश घेऊ शकता. बॅचलर ऑफ फार्मसी जी डिग्री आहे 4 वर्षाची, तिला थेट दुसऱ्या वर्षाला तुम्हाला प्रवेश मिळत असतो. तर बी फार्मला सेकंड इयरला जे डिप्लोमा नंतर प्रवेश घेतात त्या विद्यार्थ्यांसाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, कुठल्या वेबसाईटवरती ही प्रवेश प्रक्रिया सुरू होते, कधीपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, यासाठी तुमचं जे मेरिट पकडलं जातं ते कशाच्या बेसिसवरती धरलं जातं, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, नुकतीच जे विद्यार्थी आता डी फार्मला सेकंड इयरला फायनल इयरला होते त्यांची एक्झाम नुकतीच संपलेली आहे. तुमचा डिप्लोमा इन फार्मसीचा रिझल्ट ज्यावेळेस येईल त्यानंतर थोड्याच दिवसात ही प्रवेश प्रक्रिया सुरू होत असते. आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं की आमचा डी फार्मला प्रवेश घेत असताना त्यावेळेस आमचा ग्रुप क्वालिफाय नव्हता म्हणून आम्ही डी फार्म केले, तर आता बी फार्मला प्रवेश घेणार आहोत आम्ही डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला, तर त्यावेळेस आम्हाला ग्रुप क्वालिफाईंग क्रायटेरिया किंवा इतर कुठला क्रायटेरिया असेल का, सीईटी द्यावी लागेल का, कुठले मार्क्स पकडतात. तर लक्षात ठेवा, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला प्रवेश घेत असताना केवळ आणि केवळ तुमचे डिप्लोमाचे जे पर्सेंटेज आहेत, डिप्लोमाला तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत त्या बेसिसवरती तुमचं डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मचं Admission होत असतं. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, डॉक्युमेंट कोणकोणते लागतात. तर लक्षात ठेवा, तुमचं महाराष्ट्रात जर डिप्लोमा इन फार्मसी पूर्ण झाला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कुठलेही विशेष जास्त डॉक्युमेंट लागत नाहीत. जे डॉक्युमेंट तुमचे डिप्लोमाच्या प्रवेश प्रक्रियेला लागलेले होते, म्हणजे तुमचं जे काही डोमासिल सर्टिफिकेट असेल, त्यानंतर जर तुम्ही ज्या कास्टमधून असाल, रिझर्व्ह कॅटेगरीचे असाल तर त्या caste certificate, caste validity certificate, तर OBC असाल तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, हे काही डॉक्युमेंट आहेत ते बेसिक डॉक्युमेंट लागतात. जर तुम्ही मराठा आरक्षण जे आत्ता SEBC मिळालेलं आहे त्याचं प्रमाणपत्र मिळत असेल तर ते काढून घ्या. ते प्रमाणपत्र काही ठिकाणी दिलं जात नाही, कोर्टात इश्यू असल्यामुळे ते मिळत नसेल तर तुम्ही EWS काढून घ्या. हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. लक्षात ठेवा, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला Admission घेत असताना मात्र त्या ठिकाणी तुम्हाला TFWS tuition fee waiver scheme अशी स्कीम तुम्हाला त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला फक्त रिझर्व्ह कॅटेगरी असेल त्याचा फायदा घेता येईल. जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत ते EWSचा फायदा घेऊ शकतात. मराठा आरक्षणचा इश्यू सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला SEBC certificate मिळतच नसेल तर तुम्ही EWSचं सर्टिफिकेट काढून घ्या. ही काही महत्त्वाची डॉक्युमेंट आहेत. आता काही विद्यार्थ्यांचा डिप्लोमा हा अदर स्टेटमध्ये झालेला असतो, जसं की काही विद्यार्थ्यांचा डिप्लोमा हा कर्नाटक किंवा इतर कुठल्या राज्यामध्ये जर झाला असेल डिप्लोमा डी फार्म, तर त्या ठिकाणी तुम्हाला काही एक्स्ट्रा डॉक्युमेंट लागतात. जसं की तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट लागत असतं, त्याशिवाय तुम्हाला इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट लागत असतं. तुमचा डिप्लोमा त्या राज्याचा आहे आणि तो बी फार्मला प्रवेश घ्यायला इक्विव्हॅलंट आहे, अशा पद्धतीचं तुम्हाला इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट देखील लागत असतं. ते तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करता येते, तुमच्या संबंधित कॉलेजमध्ये कॉन्टॅक्ट करून कशा पद्धतीनं ते मायग्रेशन सर्टिफिकेट, इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट घ्यायचं ही माहिती घ्या.
आणखीन एक मुद्दा, बऱ्याच विद्यार्थ्यांना डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला कमी जागा असतात, त्यामुळं याआधी प्रवेश मिळालेला नसतो. 1-2 वर्षाचा काही जणांचा गॅप असू शकतो किंवा जॉब करून नंतर काही जण बी फार्म करतात. तर जर तुमचा गॅप असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट देखील लागणार आहे. तर हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट होते. आता मुद्दा महत्त्वाचा, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मची प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होते? तुमचा डिप्लोमाचा रिझल्ट लागल्यानंतर साधारणपणे जुलै एंड किंवा ऑगस्टचा पहिला दुसरा आठवडा या दरम्यान ही प्रवेश प्रक्रिया पार पडत असते. आता कधी कधी असं होतं की तोपर्यंत काही काही युनिव्हर्सिटीमध्ये सेकंड इयरचे कॉलेज ऑलरेडी सुरू झालेले असतात, तर तो सिलेबस जर कव्हर झाला असेल तर तुमच्यासाठी एक्स्ट्रा लेक्चर घेऊन तो सिलेबस कव्हर केला जातो. आणखीन मुद्दा महत्त्वाचा, फर्स्ट इयरला काही असे विषय झालेले असतात की जे तुम्हाला डिप्लोमाला कव्हर झालेले नसतात, त्यामुळे तुम्हाला ते काही सब्जेक्टचे पेपर द्यावे लागतात. जसं की त्या ठिकाणी कम्प्युटर सायन्स, कम्प्युटर ॲप्लिकेशन एक सब्जेक्ट आहे, तो तुम्हाला द्यायला लागू शकतो. त्याशिवाय तुमचा जो आणखीन एक सब्जेक्ट आहे तो म्हणजे कम्युनिकेशन स्किल, हा एक तुम्हाला द्यावा लागतो. तर हे मायनर सब्जेक्ट आहेत, नॉन युनिव्हर्सिटी सब्जेक्ट आहेत, कॉलेज लेवलवरती एक्झाम होतात, इझी असतात, फार काही हार्ड नाही ते सब्जेक्ट, ते तुम्हाला द्यावे लागतात फर्स्ट इयरचे, ते होऊन जातं रेग्युलरमध्ये. आता पुढचे आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे, तुम्ही बी फार्मला प्रवेश घेताय तर बी फार्मला प्रवेश घेत असताना काही मुद्द्यांचा विचार करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला 12thला CET दिलेली नसते किंवा मार्क्स कमी असतात, मग तुम्ही डिप्लोमा करता, डिप्लोमाला तुम्ही थोडंसं कॉम्प्रोमाइज केलेलं असतं, कुठलंही कॉलेज निवडलेलं असतं. तर आता तसं करू नका. बी फार्मला प्रवेश घेत असताना काही मुद्दे विचारात घ्या. कॉलेज खूप जुनं असणं गरजेचं आहे, कॉलेजचं प्लेसमेंट चांगलं आहे का, कॉलेज किती वर्ष जुनं आहे, कॉलेजमध्ये कशा पद्धतीने शिकवलं जातं, त्या कॉलेजमध्ये जे कोणी पासआउट झालेले स्टुडंट असतील त्यांना थोडं विचारून घ्या की कॉलेज कसं आहे, कॉलेजमध्ये शिकवलं कसं जातं, कॉलेज लायब्ररी लॅब कसे आहेत, सगळे इन्स्ट्रुमेंट आहेत का, त्या सगळ्या गोष्टींची खात्री करून घ्या. कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातले पुढचे 3 वर्ष त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करताय आणि डिप्लोमापेक्षा जास्त चांगल्या संधी मिळाव्या यासाठी तुम्ही डिग्री करताय बी फार्म, तर त्यासाठी कॉलेज हे तुम्ही नक्कीच चांगलं निवडलं पाहिजे. बरीच चर्चा झालेली आहे. आता काही महत्त्वाचे मुद्दे, जर तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला प्रवेश घ्यायचा असेल आणि त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जे काही महत्त्वाचे टप्पे आहेत त्याशिवाय माझ्याकडून तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तो व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. आपली जी ॲडमिशन मेंबरशिप असते ती लवकरच सुद्धा अनाऊन्स केली जाईल. तुम्ही ॲडमिशन मेंबरचा पार्ट होऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला संपूर्ण प्रवेश प्रक्रिया होणार आहे त्या दरम्यान मीटिंगच्या माध्यमातून असेल, तुम्हाला मार्गदर्शन सगळ्या पद्धतीनं होणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती होती. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. शिवाय हा व्हिडिओ तुमचे जे कोणी डिप्लोमा झालेले मित्र आहेत, तुमच्या कॉलेजचे ग्रुप आहेत, त्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.